आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. आज विशेष म्हणजे मी नेहमीप्रमाणे काल शुक्रवार आणि लोक म्हणतात अमावस्याही आहे, तर त्या दिवशी मी सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी मातेचं दर्शन घेण्यासाठी गेलो. हे नेहमीच जात असतो आणि नेहमीच घरी पूजा करताना सप्तशृंगी मातेकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची तब्येत चांगली राहावी आणि त्यांना यशस्वी करावं याच्यासाठी प्रार्थना करीत असतो. त्याप्रमाणे सप्तशृंगी गडावरही देखील नेहमीप्रमाणे गेलो, दर्शन घेतलं आणि तीच प्रार्थना केली. तिथे योगायोगाने गेले जवळजवळ 1993पासून मला पहिल्यापासूनच VIP म्हणणार नाही, परंतु VIP सारखंच मला चांगल्या प्रकारे दर्शन मिळतं. आतमध्ये पूर्वी मिळायचं, त्याची सोय होती. आता ते रिस्ट्रिक्शन टाकलं की आतमध्ये फक्त ज्या वेळेस आरती असते त्यावेळेस देतात. त्या आरतीच्या वेळेस मी काय गेलेलो नव्हतो, म्हणून दर्शन घेतलं आणि देवीकडे नेहमीच साकडं घालतो त्याप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी आणि कुटुंबासाठी आशीर्वाद मागितला, त्यांची प्रकृती चांगली राहावी आणि यशस्वी व्हावे याच्यासाठी हे केलं. आणि सगळे चित्र आपण आम्ही अगोदरही काही ठिकाणी व्हायरल केलेलं आहे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, आणि आता हे चॅनलतर्फे जमा. जय हिंद, जय महाराष्ट्र.